आज मी टोमॅटोचं सार करणार आहे. त्यासाठी मी 7-8 टोमॅटो घेतलेले आहेत. हे बघा, यातले असे कापून घेतलेले आहेत. ह्या बिया याच्यात मोठ्या मोठ्या त्या काढून घेतलेल्या आहेत. हे गरम पाणी करत ठेवलेलं आहे. हे वाटण्यासाठी मी अर्धा कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा होता तो अर्धा घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे 7-8 पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 1 चमचा धने घेतलेला आहे, एक काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. हे चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आणि हे खोबरं घेतलेलं आहे अर्धा किस, अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं. पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्यात एक टोमॅटो कापून ठेवलेले ते सोडते. त्या एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. टोमॅटोचे आपल्याला साल काढायचे आहेत. घेतलेलं साहित्य आपण वाटण करून घेणार आहे. ह्या वाटपातच आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची. बंद केलं आहे. हे टोमॅटो आपले शिजून झालेलं, आपल्याला जरा साल काढून घ्यायचं आहे. हे वाटप करून ठेवलं आहे मी, तर टोमॅटो आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे आपले टोमॅटोचे साल काढून घेऊया. हे असे साल काढून घ्यायचे. गरम आहे. एक वाफ दिली ना की टोमॅटोचे साल हे असे लगेच निघते. गरम आहे का वाटतं. हे आपण टोमॅटो मिक्सरला लावून घ्यायचं. हे मी टोमॅटो उकडून घेतलेले, त्याचं पाणी आहे ते पण आपल्याला त्यात घालायचं आहे. आता फोडणीला घालते मी. 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. थोडंसं आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यात हे 4 पाकळ्या लसूण घालूया. थोडा की आपण कढीपत्ता घालूया. त्यात आपण हे वाटप केलेलं खोबरं, कांदा, धने वगैरे.
हे आपल्याला टोमॅटो मिक्सरला लावलेला ते आपण त्यात घातलं आहे. टोमॅटो उकडून घेतलेलं तेच पाणी आपल्याला ह्यात ओतायचं आहे. ते मीठ घालून घेते. आपलं टोमॅटोचं सार तयार आहे.